हॅलो एव्हरीवन, तर मी आज घेऊन आली आहे उन्हाळा स्पेशल अशी छान टेंडर कोकोनट मलाई आईस्क्रीम. त्यासाठी मी नारळ, जो आपण नारळ पाणी असतं त्याची मलाई आणि त्याचं पाणी हे दोन्ही मिक्सरला मी वाटून घेतलं आहे अशा प्रकारे. त्यानंतर त्या पेस्टमध्ये मी 1 चमचा मिल्क पावडर आणि 1 चमचा मलाई, त्यानंतर हे थोडेसे नारळ पाणी जे होतं ते मी ॲड करून त्याची एक छान अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण एका पॅनमध्ये 1 कप दूध आणि मलाई ह्याला छान उकळी आल्यानंतर आपण ह्यामध्ये एक चिमूटभर वेलची पावडर ॲड केली आहे. आता ह्याला छान उकळी आल्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ती आपण ह्यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि चांगले मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मी ह्यामध्ये काजू कट करून ॲड केले आहे. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स टाकू शकतात, ह्याची टेस्ट खूप छान येते. आणि आता गॅस बंद करून आपण यामध्ये अर्धा चमचा साखर मी फक्त ॲड केली आहे. हे मिश्रण चांगलं मिक्स करून थंड झाल्यानंतर आपण अशा प्रकारे, माझ्याकडे 2 मोल्ड होते त्यामध्ये मी हे मिश्रण भरून आपण 7 ते 8 तास हे फ्रीजला ठेवणार आहोत. त्यानंतर बघू शकता मस्त अशी कुल्फी तयार झाली आहे. जर तुमच्याकडे मोल्ड नसेल तर तुम्ही असं प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये सुद्धा हे सेट करायला फ्रीजमध्ये ठेवू शकता, त्यामध्येही छान सेट होते आईस्क्रीम. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच इझी रेसिपीसाठी चॅनलला व्हिजिट करा.